डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाचदुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस श्रीगोंदा शहराचं ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासह अन्य मागण्यांसाठी सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला दहा दिवस उलटून गेले मात्र अद्यापर्यंत प्रशासनानं याची दखल घेतली नाही आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय अशी माहिती ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी दिली आहे सद्गुरु संत शेख मोहम्मद महाराज यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार जीवनभर केला वारकरी संप्रदायाची पताका त्यांनी खंदर घेतली होती सद्गुरु संत शेख मोहम्मद महाराजांचं पहिलं जे रजिस्ट्रेशन एकोणीसशे त्रेपन्न साली झालं ते मोहम्मद गोवा देवस्थान मठ अशा प्रकारचं देवस्थान होतं मात्र आमीन शेख नावाचे तथाकथित वंशज त्यांचे त्यांनी त्या ट्रस्टच्या नावामध्ये बदल केला शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट अशा नावाने ट्रस्ट धर्मदायकताकडे त्यांनी रजिस्टर केलं सत्त्याण्णव साली आणि आता दोन हजार आठ साली वक्फ वॉर्डाकडे त्याची नोंदणी त्यांनी केलेली आहे खरं तर सद्गुरु संत शेख मोहम्मद बानाने जीवनभर जे काम केलं ते त्या ठिकाणी त्यांचं इस्लामिक पद्धतीचं कुठलंही काम नाही आहे बाबांचा पूर्ण इतिहासच बदलण्याचा प्रयत्न आमिन शेख हे करताय आणि म्हणून त्यांनी नोंदणी केलेले दोन्ही ट्रस्ट रद्द करावेत आणि गावकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये अडथळा ठरणारं आमिन शेख यांनी केलेल्या ज्या दोन्ही दोन्ही नोंदण्या आहेत त्या रद्द झाल्याशिवाय मंदिराचा जीर्णोद्धार होऊ शकत नाही म्हणून त्या दोन्ही नोंदण्या रद्द कराव्यात अशा प्रकारची मागणी वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं सतरा तारखेला मोर्चा आणला त्याचं नेतृत्व बनला त्या कराटकर तुकाराम महाराजांच्या अकरावे वंशज माणिकाप्पा मोरे आणि जब्बार महाराज शेख यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं या मोर्चाला मोर्चा खासदार आमदार माजी मंत्री आणि या तालुक्यातले सगळे राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते प्रथे परंपरेप्रमाणे त्या ठिकाणी मोर्चा आल्यानंतर त्या मोर्चाला सामोरं जाण्याची प्रशासनाची पद्धती आहे सामोरं जायचं त्यांचं काय म्हणणं आहे त्याचं निवेदन घ्यायचं परंतु दुर्दैवानं वारकरी संप्रदायाच्या शांततेच्या पद्धतीनं होणाराही हा मोर्चा जो आहे याचं ज्या पद्धतीनं दखल शासनाने घ्यायला पाहिजे होती ती दखल घेतली नाही कारण अक्षम्य पद्धतीचं दुर्लक्ष प्रशासनानं श्रीगोंदाच्या याबाबतीत केलेलं आहे निवेदन स्वीकारायला आले नाही अकरा दिवस आज बारावा दिवस आहे अकरा दिवसामध्ये दे एकदा देखील एका शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून महार्थी त्या ठिकाणी काही तरुणांनी आयोजित केलेली होती बजरंग दलाच्या आणि त्याच्यासाठीची जी एक बैठक ठेवली त्या बैठकीमध्ये मी त्यांच्या लक्षात आणून दिलं तरी देखील प्रांत किंवा तहसीलदार अद्याप पावेतो या मोर्चाचं निवेदन स्वीकारण्यासाठी किंवा तुमच्या काय मागण्या आहेत हे विचारायसाठी या ठिकाणी आलेले नाही आहेत खरं तर माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये असं मला कधीही पाहायला मिळालं नाही हे का घडलं याचं संशोधन निश्चितपणानं केलं जाईल परंतु प्रशासन या बाबतीत अत्यंत अक्षम्य असं दुर्लक्ष करत आहे म्हणून आत्मक्लेश म्हणून मी आजपासून अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे खरंतर हा प्रश्न या तालुक्यातल्या लाखो भाविक भक्तांच्या भावनेचा श्रद्धेचा आणि अत्यंत अस्मितेचा असणार प्र असणारा प्रश्न आहे आणि म्हणून मंदिर हे सगळ्यांना मान्य असल्यामुळं मध्ये प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष ही पहिली गंभीर बाब आहे दुसरी गोष्ट याच्यामध्ये शा आमची आमचं जे मोर्चाचं निवेदन आहे त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणाने मागणी केलेली आहे की धर्मदायुक्त आणि वक्फ बोर्डाकडे जी काय नोंदणी झालेली आहे ती रद्द करावी ती रद्द करण्याच्या बाबतीतला निर्णय जो आहे तो शासन पातळीवर होऊ शकतो त्या बाबतीतल्या ज्या काय हालचाली करायच्या त्या शासन पातळीवर होऊ शकतात म्हणून माननीय मुख्यमंत्री असतील माननीय उपमुख्यमंत्री असतील यांच्या कोणाच्या तरी अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करू जीर्णोद्धारामध्ये अडथळा ठरणाऱ्या गोष्टी दूर करण्यासाठीचं त्या ठिकाणी बैठक व्हावी अशा प्रकारची आमची मागणी त्या बैठकीचा निर्णय झाला तर त्या ठिकाणी आम्हाला या या आंदोलन किंवा आंदोलनाच्या बाबतीत विचार करता येईल मात्र ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता हो आहे सतरा एप्रिलला संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारासह अन्य मागण्यांसाठी बंडात त्या कराडकर माणिक महाराज मोरे जब्बार महाराज यांच्या नेतृत्वाखाली वारकरी टाळकरी गावकरी यांच्यासह लोकप्रतिनिधी राजकीय नेते मंडळींच्या उपस्थितीत मोर्चा काढला गेला गाव बंद ठेवलं गेलं आणि तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं गेलं बंद मागे घेतला गेला मात्र धरणे आंदोलन सुरूच आहे आंदोलनस्थळी भजन कीर्तन प्रवचन महारती असे अनेक उपक्रम सुरू आहेत आंदोलन सुरू होऊन दहा दिवस उलटलेत मात्र तरीही अद्यापपर्यंत प्रशासनानं याची दखल घेतली नाही याबाबतच्या निवेदनाकडे देखील दुर्लक्ष आहे हिंदुत्ववादी संघटनांच्या महारतीनिमित्तानं शांतता समितीच्या बैठकीत ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार आणि बाबासाहेब भोस यांनीही प्रशासनानं या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचं सांगितलं होतं प्रशासनाविरोधात आंदोलक संतप्त झाले असून त्यांनी आजपासून अन्नताग आंदोलन करण्याचा निर्णय घेतला गणेश कवीटकर सी न्यूज मराठी श्रीगोंदा कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दुरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आय यू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर